तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर मामा आणि आम्ही आता चाललो ड्रायव्हर, म्हणजे असं कुठेतरी फिरायला. फिरायला म्हणजे काम आहे अमरावतीला, अमरावती विद्यापीठात. आणि काय काम आहे ते तिथं तुम्हाला सांगतो मी थोड्या वेळात. तर आता आपण चाललो तिथून अमरावतीला आणि मध्ये जाता जाता आहे ना आमच्या मित्राची भेट करून देतो तुम्हाला, तुर्रा उर्फ परपुल खंदारे. तर तो असतो कारंजाला.
कारण
कारंजाला आपण त्याला भेटू आणि तिथून पुढे अमरावतीला जाऊ. आजचा ब्लॉग खूप चांगला होणार आहे. अमरावती विद्यापीठ दाखवीन मी तुम्हाला आणि विद्यापीठातल्या माझ्या काही आठवणी आहेत ज्या खूप स्पेशल आहेत, म्हणजे खूप चांगल्या आठवणी आहेत, अशा अविस्मरणीय आहे, भूतो ना भविष्यती अशा आठवणी आहेत.
स्पेशल म्हणजे भूतो ना भविष्य
तर ते तुम्ही नक्की पहा आता, ठीक आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पहा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग पहा, ठीक आहे. चला आता आलोत आपण कारंजाला. इथंच असणार तुरा,
चिमटे पिले.
कुठं आहे का दिसला? हो बघा, आपला मित्र आलेला आहे. हे बघा कारंजा शहर पहा कशी आहे सिटी. आणि आपल्या मित्राची भेट करून देतो तुम्हाला. तुम्ही त्याला आपल्या ब्लॉग्स मध्ये बघितलं असणार, आता जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी नसेल पाहिलं. हा हे बघा, हे आहे, घ्यायला आला तो
काय शेलगुंडे?
शेलगुंडे, मिस्टर शेलगुंडे आहे ते. कोणतं बंद आहे, कुठं जायचं मग नाश्त्याला?
इथं जाऊया ना, इथं जाऊया ना.
हा चाल ना मग तिथं घेऊ. गाडी कुठं लावू? तिथं लागते का?
गाडी लावते मामा.
हो चाल चल. भेटलो आम्ही आणि आता व्हॉलीबॉलचा सीझन चालू झाला की भेटूच आम्ही.
भरपूर दिवसानंतर.
याची ड्युटी असते शनिवारी रविवारी, येत नाही हा खेळायला. आता आमचे मित्रमंडळी पाहतील, पहा बाबा कसा झाला ड्युटी करून करून जागेवर फुगला असा. हे बघा, हे आहे का सुकला आता, उतर कमी झालं वजन, वाटत नाही पाहून असं.
सुकलो सुकलो सुकलो. हो, वजन कमी झालं.
मेंटेन आहे का वजन? आम्ही आधी आहे ना आमच्या खेळाडूंचं फिटनेस पाहत असतो, म्हणजे या सीझनला कामी येईल की नाही. शंकरपटावरचे बैल कसे पाहतात लोक, तसं काम आहे आमचं. हे बघा, हे आहे कारंजा शहर. आता इथं करू आपण नाश्ता आणि इथून जाऊ अमरावती. आम्हाला बरेचसे काम आहे, बिझी झालो आम्ही.
फार बिझी आहे.
हो बढिया रे. काय म्हणलं,
त्यांना एकात एक आणलं ना,
कसं एकात एक आणलं हे?
मग असं ठेवलं होतं आणि हे असं होतं,
हा
मला वाटलं चार कसे काय येतात.
ते असं करून असं होतं,
अच्छा अच्छा अच्छा, असं आणलं ते ना.
असं आणलं.
हा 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 स्तुती.
त्याच्यामुळे स्तुती काय स्तुतीसाठी पात्र होता तो.
हा ते काय येत नाही तर स्तुती करतो. काय म्हणलं त्याला? अरे बढिया रे.
बढिया रे.
ही स्टाईल आहे तुझी, अरे बढिया रे. कोणी काही जरी चांगलं, बढिया रे. चला असं चांगल्या गोष्टी तारीफ करायला पाहिजे.
नाही, चांगल्या गोष्टी तारीफ करायलाच पाहिजे,
अरे बढिया रे.
ते आपली असो की दुसऱ्याची असो.
हो कोणाची असं.
उलट आपल्यापेक्षा दुसऱ्याची जास्त केली तर अजून मजा येते त्याच्यात.
हो त्याला जरा प्रोत्साहन मिळते ना.
प्रोत्साहन मिळेल.
त्याला प्रोत्साहन मिळते, त्याला समाधान मिळते.
हा बढिया रे,
त्याच्या समाधानात आपला समाधान
बढिया रे.
बढिया रे.
होतो, त्याच्या समाधानात आपला समाधान होतो.
हो बढिया
बस. पण हे मेरी बिल्ली मेरे कुछ मियाव करायला.
बढिया रे बढिया.
चला चालू द्या.
घ्या घ्या, आनंद लुटा.
हो हो, लुटा आनंद आणि तुम्हालाही आम्हालाही लुटा असं म्हण, असं म्हणायचं आहे त्याला.
आणि
आनंद लुटा नाही, आम्हाला लुटा असं.
नाही हो मामा, काय ते काही अर्थ तर आनंद करणारा माणूस आहे.
हो रे. चला चला चालू द्या. मित्रांनो आता आहे निरोप समारंभ, तर येतो आम्ही.
येतो, या या पुन्हा येता वेळेस.
हो येतो, परत येताना भेटतो ना. तोपर्यंत ब्लॉग चालू नसणार, पण भेटतो तरी आम्ही जाताना. ठीक आहे, चलो बाय.
हो.
आता जाऊ आपण अमरावतीला आणि सरळ भेटूत अमरावती विद्यापीठावर. तिथल्या काही आठवणी दाखवतो, अमरावती विद्यापीठ दाखवतो तुम्हाला, मस्त पाहतो. ठीक आहे, चल. तर मित्रांनो आत्ता आलोत आपण अमरावती विद्यापीठात. हे बघा इकडे आहे ना परीक्षा विभाग आहे, तुम्हाला दिसत असणार ना. तर परीक्षा विभागात आहे ना थोडा काम आहे आपल्याला. काम असं की बीएडचा आहे ना रिझल्ट लागला. मी एक पेपर दिला तर त्या पेपरमध्ये आहे ना अबसेंटी दाखवलेली आहे. आता ती अबसेंटी का दाखवली, म्हणजे प्रेझेंट तर होतो पण तरी अबसेंटी दाखवली.
गाडी तिकडे लावू का?
कुठे?
तिथून गेट आहे साला, पण या गेटसाठी आहे.
हो अच्छा, तुम्ही याच्यासाठी हे केलं ना. हे कोणतं होतं?
कर्मचारी भवन आहे.
कर्मचारी भवन. हा हो, नाही यांनी हे बांधलं आता, मागे बांधकाम सुरू होतं मागे एक वेळ मी आलो होतो तेव्हा.
हे गेट बंद आहे ना.
आधी आहे ना आपण आपलं काम करून घेऊ, मग तुम्हाला बाकीचा विषय सांगतो.
माझा मोबाईल तुझ्याकडे?
हो माझ्याकडे केंद्रीय मूल्यांकन भवन सगळ्या याचे हे लावलेलं आहे. काय माहित बीएडचं मागच्या साईडला असेल. हे बघा MA part 1 part 2, Yavatmal district, Washim district, Buldhana district, म्हणजे व्यवस्थित विद्यार्थ्यांना जाता येईल असं. का बीएडचं? हे बघा, हे BPEd, BEd कुठे हाते तिकडं आहे, पण बंद आहे खिडकी.
खिडकी क्रमांक 18.
खिडकी क्रमांक 18 बंद आहे ना, पण
गेटही बंद आहे, तिथं नको. आतून जाऊन आतून मिळते का
गेट पण बंद आहे. आतून जाऊ, लॉक आहे. हे बघा, हे आपण दिलेले काय असतील पेपर आहेत की काय?
नाही. आज सुट्टी आहे.
केवढा गठ्ठा काढलेला बघा.
आधी आज सुट्टी आहे.
हा आज सुट्टी आहे, आम्हाला सांगितलं बाहेर की आज सुट्टी आहे म्हणून. कशाची सुट्टी आहे माहित आहे का? कशाची? गणगौरी.
गणगौरी तिथून एक गेट आहे.
गणगौरी सुट्टी आहे, पण अर्धा तर सुरू आहे मामा.
पाहू ना, घुसून पाहू ना.
मध्ये बघू आता काय. सुट्टी आहे आज गौरीची आणि तरी आहे ना आपलं काम होत आहे. म्हणजे एक सर भेटले आम्हाला, म्हणजे अर्ध सुरू आहे ना, अर्ध सुरू आहे. तर एक अर्ज करायचा आहे, अर्ज केलं की आपलं काम होईल असं तर वाटतं. पण आता किती दिवस लागतील काम?
काम आज होत नाही, उद्या परवा काम आहे.
उद्या परवा काम होईल असं.
म्हणजे ते अर्ज जाईल त्यानुसार ते विभाग करून आपल्याला कळेल.
हो हो तेच. पण आता आज एक चक्कर होते काय माहिती, आता बघू.
अजून एक चक्कर होती आपली.
ते पहिले आधी अर्ज करून टाकू, नंतर बघू.
अर्ज हो, दोन अर्ज तर एक आपल्या जवळ ठेव.
हो ना, त्याच्याकडून घेऊ ना आपण ओसी. चला मामा ना, आम्ही शोधतोय प्रिंटआउट काढायसाठी आहे ना, तिथे लिहू ना, इकडेही लिहू ना, डायरेक्शन दाखवलेले आपण रस्ताच नाही, म्हणजे सापडतच नाही. मामा बघा कुठे दोन जागेवर दाखवले ते आहे वाटते मामा. हे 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 इकडे ते वाला बघू. काकेत कळसान गावाला वळसा झाला. हो इकडे इथं काय झालं, यालाही लागलं का?
काही नाही नाही, काही तेच पण काही नाही.
हो गाडी ठोकली, पण हे सुरू आहे की नाही माहिती नाही आता बघू. असंच असतं कॉलेजच्या डॉक्युमेंटच्या कामं, ते तुम्हाला अनुभव असणार कोणाला, प्रत्येकाला.
मला वाटत नाही.
बंद आहे हे, हे बघा बंद आहे ते, ते बंदच असते शक्यतो. तर बाई बाहेर जावं लागेल आपल्याला, बाहेरूनच प्रिंट काढून आणायची आणि लगेच देऊन लगेच गायब. तर मित्रांनो हे बघा, मार्कशीटची प्रिंट काढली, अर्ज लिहिला, मामा यांना अर्ज वाचत आहेत आता परत. झालं का बरोबर? जमलं ना? काही लावायचं का आणखी त्याला? बस मार्कशीट आणि तेच सांगितलं त्यांनी, हे देऊ आणि देऊ.
I card पण नाही.
हा बघा हा आहे अर्ज. आणि आता चाललो आपण विद्यापीठात. तर मित्रांनो विद्यापीठात आहे ना एक असं काम होतं माझं, बघा तुमच्यासोबत असं कधी घडलं का नक्की सांगा. मी आहे ना एक्झाम दिली, हां एक्झाम दिली, पेपर दिला, पेपरला मी हजर होतो.
काळजी करा.
सेंटरवर आता जे शिक्षक होते ना त्यांना विचारलं की म्हटलं माझी प्रेझेंटी आहे की नाही तुम्ही चेक करा, साईन करायचं म्हटलं मी विसरलो असेल असं लक्षात येत नव्हतं.
हां,
तर तिथे आपली प्रेझेंटी होती. मग त्या बेसिसवर इथे येऊन आता अर्ज केला. तर ते सर मला म्हणत होते तुझा पेपर कुठं आहे म्हणे. म्हटलं आता पेपर माझ्याजवळ कसा असणार आहे, मी तर दिला पेपर, <laughs> मी काय घरी घेऊन जाणार पेपर.
पेपर दिल्यावर आपल्याकडे कसं राहणार? आता प्रश्न आहे का विचार.
<laughs> तर ते पेपर नाही म्हणे, असं चुकून अबसेंटी दाखवत नाही. म्हटलं मी तिथं प्रेझेंट आहो आमच्या सेंटरवर, त्यांनी सांगितलं म्हटलं मला. तर विषय असा की इथं मला अबसेंटी दाखवली रिझल्टमध्ये. आता ते पेपर सापडतो की नाही सापडतो हा खूप मोठा विषय आहे. आपण पेपर कसा सापडत नाही, हां, आणि पेपर कसा सापडणार नाही ही आपली जबाबदारी आहे.
ते विद्यापीठ सेंटरची जबाबदारी ती.
आता हे मी तुम्हाला ब्लॉग्स दाखवत राहील, कसं सापडते कसं नाही सापडत ते, आहे की नाही?
हो, नाही नाही हो, ते थोडी बसून चालणार आहे.
हो ना, नाही असं कसं सापडत नाही.
अन्यायाविरुद्ध वाचा फोडली पाहिजे, चळवळ केली पाहिजे.
<laughs> चळवळ केली पाहिजे, आंदोलन.
फक्त वळवळ करून चालत नाही, चळवळ करायची कधी.
<laughs> हा पहा, हे एक नवीन स्लोगन आहे, वळवळ करून चालत नाही तर चळवळ करायला लागते.
हां, हो ना, मग ते आहे.
तर असा विषय असते. आणि या विद्यापीठाची एक आठवण आहे माझी, ती तुम्हाला सांगतो मी सविस्तर. आणि ती क्लिप जर सापडली ना तर नक्कीच मी याच्यात आहे ना ॲड करीन.
सांग ना.
ते मला सापडत नाही कालपासून.
आदित्यने पहिली कविता केलेली आहे आणि ती पहिलीच म्हणजे सुरुवात त्याची त्या कवितेपासून आहे आणि ती कविता घेऊन तो विद्यापीठाच्या स्पर्धेमध्ये सामील झाला आणि त्या स्पर्धेमध्ये त्याला पहिलं पारितोषिक मिळालं 2000 रुपये.
हो, हा मामा, हो, पहिली जेव्हा केली होती त्या कवितेपासून सुरुवात झाली अशी. हा, 2000 रुपये. आणि विद्यापीठात पहिला, पैशालाच काय नाही.
पैशाला किंमत नाही, पण विद्यापीठातून तो पहिला आला आणि पहिलीच कविता.
आणि तिथूनच मग कवितेच्या प्रवासाला कवी झालो.
तेव्हापासून हा साहित्यिक प्लस कवी झालेला आहे.
आणि या विद्यापीठात असा हॉल होता, तिथे कुलगुरू वगैरे सगळे,
आणि विशेषतः ती राजकारण्यांवर कविता होती.
हो, राजकारणी याच्यावर. तुम्हाला ती ऐक म्हणजे आता जर सापडलं ना मला ती क्लिप, ती जुनी क्लिप आहे, ती मी एका चॅनलवर असे अपलोड करून ते आता ती ID विसरलो मी, पण असली तर नक्की टाकतो, तर ॲड करतो याच्यात एडिटिंग दरम्यान. मी आदित्य जाधव, समकालीन व भूतकालीन राजकीय घडामोडींवर भाष्य करणारी विद्रोही स्वरूपाची कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे दरिद्री शासन. कवितेचं शीर्षक आहे दरिद्री शासन. महाराजांचे किल्ले तुम्ही देऊन तर पहा भाड्यावर, महाराजांचे किल्ले तुम्ही देऊन तर पहा भाड्यावर, मावळे धरतील तुमचा गळा तलवारीच्या धारेवर, मावळे धरतील तुमचा गळा तलवारीच्या धारेवर. अहो मुसलमान आहेत शत्रू, मुसलमान आहेत शत्रू, इतिहास सांगता असा. अहो मुसलमान आहेत शत्रू, इतिहास सांगता असा, मग शिवबांचा अंगरक्षक सिद्धी इब्राहिम कसा, मग शिवबांचा अंगरक्षक सिद्धी इब्राहिम कसा. अहो 3 तलाक कायदा करून म्हणता स्त्रियांना दिला न्याय, अहो 3 तलाक कायदा करून म्हणता स्त्रियांना दिला न्याय, मग स्वतःच्या बायकोवर का बरं केला अन्याय, मग स्वतःच्या बायकोवर का बरं केला अन्याय. अहो इतक्या वर्षात केलं 370चं एकच चांगलं कर्म, अहो इतक्या वर्षात केलं 370चं एकच चांगलं कर्म, आणि सत्तेत बसण्यासाठी हे ठेवतात पुढे जाती धर्म, आणि सत्तेत बसण्यासाठी हे पुढे ठेवतात जाती धर्म. अहो नोटबंदी नंतर केली जनतेने पैशासाठी घाई, अहो नोटबंदी नंतर केली जनतेने पैशासाठी घाई, आणि प्रसिद्धी प्राप्तीसाठी यांनी रांगेत उभी केली आहे, आणि प्रसिद्धी प्राप्तीसाठी यांनी रांगेत उभी केली आहे. अहो अन्नधान्य नाही दिलं, अहो अन्नधान्य नाही दिलं कारण आधार कार्ड नव्हतं नेलं, अहो अन्नधान्य नाही दिलं कारण आधार कार्ड नव्हतं नेलं, त्या दिवशी गरीबाईचं लेकरू उपासमारीने मेलं, त्या दिवशी गरीबाईचं लेकरू उपासमारीने मेलं. नको त्या कामामध्ये आता खुपसू नका नाका, नको त्या कामामध्ये आता खुपसू नका नाका, असेल तुमच्यात हिंमत तर ही निवडणूक मतपत्रिकेवर टाका, असेल तुमच्यात हिंमत तर ही निवडणूक मतपत्रिकेवर टाका. अहो तुमचा केला विरोध, अहो तुमचा केला विरोध म्हणून मागे लावली ईडी, अहो तुमचा केला विरोध म्हणून मागे लावली ईडी, मात्र विसरू नका जनता झाली सुशिक्षित राहिली नाही ईडी.
मात्र विसरू नका, जनता झाली सुशिक्षित, राहिली नाही येडी. बस झालं आता हे तुमचं दरिद्री शासन, बस झालं आता हे तुमचं दरिद्री शासन. रोजगार आणि कर्जमाफीच्या नावावर नुसतीच ठोकता भाषण, रोजगार आणि कर्जमाफीच्या नावावर नुसतीच ठोकता भाषण. मग विद्यार्थ्यांना वडापाव विकण्याचा सल्ला देतो शासन, मग विद्यार्थ्यांना वडापाव विकण्याचा सल्ला देतो शासन. अहो वैताग आला आता, अहो वैताग आला आता तुमचं भाई और बहिणो ऐकून ऐकून. अहो वैताग आला आता तुमचं भाई और बहिणो ऐकून ऐकून. कारण सत्तेच्या हव्यासापोटी तुम्ही माणुसकीच टाकली विकून, कारण सत्तेच्या हव्यासापोटी तुम्ही माणुसकीच टाकली विकून. अहो निवडणुकीच्या तोंडावर अचानक कसा पुलवामा घडतो, अहो निवडणुकीच्या तोंडावर अचानक कसा पुलवामा घडतो. प्रतिउत्तर म्हणून शासन सर्जिकल स्ट्राईक काढतो, प्रतिउत्तर म्हणून शासन सर्जिकल स्ट्राईक काढतो. कारण अशा घटनांमुळेच केलेल्या चुकांवर नकळत पडदा पडतो, कारण अशा घटनांमुळेच केलेल्या चुकांवर नकळत पडदा पडतो. म्हणून का मग आम्ही परत असं दरिद्री शासन निवडून देतो, म्हणून का मग परत आम्ही असं दरिद्री शासन निवडून देतो. धन्यवाद. तर मित्रांनो, आता चाललोत आम्ही परत घरी. तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. लाईकचं पण बटन असतं तिथे, लाईक करत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.